Nitin Gadkri यांचे नामांकन अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांचे नागपुरात शक्ती प्रदर्शन. भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री Nitin Gadkri यांनी नागपुरात तर रामटेकमधून शिंदे गटाचे राजू पारवे यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामांकन अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी नामांकन सभा विधान भवनसमोर घेण्यात आली. या सभेत गडकरी यांनी कोणतीही घोडागाडी न देता पन्नास हजार कार्यकर्ते उपस्थित झाले. हीच आमची राजकीय पुंजी असल्याचा विश्वास Nitin Gadkri यांनी कार्यकर्त्यांना दिला.
तुम्हाला यांनी रामटेकचं प्रतिनिधित्व केलं आणि या काळामध्ये नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये या दहा वर्षात एक लाख कोटीपेक्षा जास्त रुपयाचे विकास कामं आपल्या आशीर्वादामध्ये झाले. याचा श्रेय मला नाही आहे, याचा श्रेय देवेंद्रजींना नाही आहे, याचं श्रेय खऱ्या अर्थाने माझ्या समोर असलेल्या हजारो कार्यकर्त्यांना. कारण तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला नसता आणि ही संधी दिली नसती तर हे कार्य करण्याची आम्हाला संधीच मिळाली नसती. मला विश्वास आहे इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून मिहान प्रकल्प सुरू झाला, चोवीस तास पाण्याची व्यवस्था झाली, नागपूर शहरामध्ये अनेक रेकॉर्ड झाले.
मंचावर उपस्थित सर्व आमचे सहकारी आमदार, सर्व महायुतीचे सर्व आमचे सहकारी मित्र, लाखोच्या संख्येने आलेले रामटेक नागपूर मधून आलेले आमचे सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी, आज एवढ्या मोठ्या संख्येनं आज आज आमचा नामांकन अर्ज मी भरणार आहे. सन्माननीय गडकरी साहेबांच्या आशीर्वादा संख्येने आपण एकोणीस तारखेला मतदान करणार व महायुतीला आपण विजय करणार, एवढी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
उनके बारह बजाकर हम छोड़ेंगे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या.